गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मिळत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, नाश्ता वगैरे झाला आणि माझी बाकीची सगळी कामं आवरलेत, कपडे पण धुतलेले आहेत. फौजींना सकाळीच डबा करून दिला. तर त्यांची शिफ्ट आहे मॉर्निंगची ड्युटी आणि हर्षू पण दोघं पण खेळते ते तिकडं बेडरूममध्ये. आणि आज करणार आहे मी उडीद वडे. तर त्यासाठीच आहे ना सकाळी आज लवकरच डाळ जी आहे उडदाची तर ती स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून आहे ना भिजू घातली होती. तर आत्ता वाजलेले आहेत बारा साडेबारा होत आलेले आहेत. तर आता मिक्सरमधून काढून घेते मी. आणि त्याचबरोबर चटणी करायची आहे आपल्याला खोबऱ्याची, म्हणजे सुका नारळ, म्हणजे ओलं खोबरं तर नव्हतं माझ्याकडं, हे सुकं होतं तर त्यालाच पाण्यात भिजत ठेवलं होतं मी. म्हणजे आपला ओला नारळ तयार होते. तर ह्याची चटणी करणार आहे मी उडीद वड्यासोबत खाण्यासाठी. तर कशी रेसिपी करते तर ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग बोलते तुम्हाला. आधी आहे ना ही डाळ जी आहे तर ती मिक्सरमधनं काढून घेते आणि नंतर तुम्हाला ह्याच्यामधले ना कमीत कमी पाणी घालायचं आहे आपल्याला आणि डाळ आहे ना दळून घ्यायची, कारण जास्त पाणी घातल्यानंतर मग आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे, वडे करायचे त्याचे आपल्याला. तर एकदम थोडंसं पा म्हणजे हलकंसं पाणी घालायचं, जास्त पातळ नाही करायचे. ते वाटण्याजोगं वाटण्या इतपत थोडंसं पाणी ह्यातलंच घालते मी, डाळीतलंच थोडंसं एवढं. आता आहे ना अशाच पद्धतीने सगळी डाळ जी आहे तर ती बारीक करून घेते आणि नंतर मग दाखवते तुम्हाला. तर एवढं असं आहे ना पीठ झालेलं आहे, एकात जास्त होत होतं म्हणून मी याच्यात काढून घेतलं आहे, मला जेवढं पाहिजे तेवढं. तर छान असं आहे ना आता फेटून घ्यायचं, एकदम फ्लफी होईपर्यंत, पाण्यात तरंगेल तोपर्यंत आपल्याला आहे ना पीठ फेटून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी आता फेटून घेते. तर आता इथे ना मी एक पाच ते दहा मिनिट आहे ना पीठ जे आहे तर ते चांगलं फेटून घेतलेलं आहे, जेणेकरून ते फ्लफी आणि असं पूर्ण पांढरं पांढरं दिसत होतं. आणि ते कसं ओळखायचं आपलं पीठ झालं आहे का नाही तर ते तुम्हाला आता मी दाखवते. तर एक वाटी किंवा प्लेट घ्यायची, त्यामध्ये पाणी घ्यायचं आणि आपला जो म्हणजे थोडंसं पीठ टाकलेलं आहे तर ते जर वरती पाण्यात तरंगलं तर म्हणायचं आपलं पीठ आहे ना एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. तर आता इथं बघा मी घेतलेले प्लेटमध्ये पाणी आणि थोडंसं टाकून बघते, पीठ आपलं वरतीच राहते, असं तरंगते, म्हणजे आपलं पीठ आहे ना एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर त्याने वडे एकदम छान खुसखुशीत होते. चटणीसाठी आहे ना म्हणजे फुटाणे घेतलेले आहेत मी आणि त्याचबरोबर आपलं हे खोब खोबरं होतं ते ओलं करून ठेवलेलं आहे मी आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर त्याचबरोबर आता त्यामध्ये मीठ आणि साखर टाकायची आणि हे सगळं मिक्सरमधनं काढून घेते. नंतर आपल्याला तडका जिरी मोहरी आणि कढीपत्त्याचा द्यायचा आहे. तसली लाल मिरची असेल तर मग ती पण सुकी आपण तडक्यामध्ये टाकू शकतो. हे बघा आपली आहे ना व्हाईट चटणी तयार झालेली आहे. आणि इकडे आहे ना त्यासाठी मी तडका तयार करते. पळीमध्ये तेल घेतलेलं आहे मी, तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आता हे
तर तेल चांगलं तापलेलं आहे, तर त्यामध्ये मी आधी कढीपत्ता टाकलेला आहे आणि नंतर जिरी, मोहरी आणि लाल मिरची आपल्याकडे वाळलेली असेल तर ते पण आपण टाकू शकतो त्यामध्ये. तर माझ्याकडे एक होती तर ती टाकलेली आहे मी नंतर लास्टला खाली घेतल्यानंतर. आणि हा जो पूर्ण तडका आहे तर तो आपल्याला सगळा आपली जी चटणी केलेली आहे तर त्यावरती सगळा घालायचा आहे. त्याआधी ना मी सगळं मिक्स करून घेतलं आणि नंतर तो तडका आपल्या चटणीवरती घातलेला आहे. आणि कन्सिस्टन्सी थोडीशी मी पातळ ठेवलेली आहे, कारण मी वड्याबरोबर आहे ना सांबार केलेलं नव्हतं, फक्त चटणीच खाणार आहे आम्ही, त्याच्यासाठी थोडंसं नॉर्मल पातळ ठेवलेलं आहे. तर छान अशी आपली आहे ना उडीद वड्याबरोबरची चटणी पण तयार झालेली आहे. तर आता आहे ना वडे करायला घेते मी. तर पीठ चांगलं फेटून घेतलंच होतं मगाशी, तर त्यामध्ये आता टाकून घेते मीठ चवीनुसार. तर मीठ टाकून झालं तर आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून मीठ जे आहे ते सगळ्या पिठामध्ये आहे ना मिक्स होऊन जाईल. आणि आपण त्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रकचे बारीक काप पण करून टाकू शकतो वड्यामध्ये, पण इशूला नाही आवडत आहे म्हणून मी फक्त मीठच टाकलेलं आहे त्यामध्ये. आणि छान आता मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे पीठ. तर त्या कडेलाच बघा एका वाटीमध्ये ना मी पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला आधी पाण्याचा हात घ्यायचा आणि तो पळीला लावून घ्यायचा असा, आणि नंतर मग पीठ घ्यायचं आपलं आणि पळीवरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि मध्ये त्याला एक होल करून घ्यायचा आहे, जेणेकरून आहे ना आपला उडीद वड्याचा आकार तयार होईल. आणि बरोबर ती अशी पळी पाठीमागच्या साईडला उलटी करायची आणि तेलामध्ये सोडायची. बरोबर त्याला आपण पाणी लावलेलं असतं ना ते बरोबर पडतात वडे. आणि टाकताना एक म्हणजे बारीक गॅस ठेवायचा आणि एकदा वडे टाकून झाले की मीडियम गॅसवरती वडे भाजून घ्यायचे. जास्त मोठा पण नाही करायचा आणि जास्त छोटा पण नाही करायचा. छोटा केला तर मग आहे ना फुटण्याची शक्यता असते वडे, म्हणून टाकताना बारीक राहून द्यायचा. आणि वडे टाकल्यानंतर मग मीडियम गॅसवरती आहे ना वडे छान असे दोन्ही साईडून खरपूस रंग ये म्हणजे भाजून घ्यायचे, लालसर रंग रंग येईपर्यंत. तर आता बघा अशा पद्धतीने ना मी दोन्ही पण वडे टाकून घेतलेले आहेत. आणि आता भाजायचं, पहिल्यांदा पूर्ण एक साईडनं भाजून घ्यायचे, थोडंसं वरून तेल घालायचं, नाही घातलं तरी चालतं, तरी भाजून निघतेतच. आणि त्याच्यानंतर एक साईडने भाजले की नंतर मग आपल्याला पलटी करायची आहे. तर मग दुसरी पण छान म्हणजे बाजू जी आहे तर ती आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर बघा तर इथे छान असे आहेत ना आपले वडे आहेत ना दोन्ही पण छान असे खरपूस भाजून झालेले आहेत लालसर रंगावर येईपर्यंत, जास्त पण डार्क होऊ द्यायचे नाहीत. आणि आता मी काढून घेतलेले आहेत एका चाळणीमध्ये. आणि आता मुलांची घाई चालली होती की मला दे म्हणून, तर मी आता दोन वडे घेतलेले आहेत प्लेटमध्ये आणि चटणी. तर कसे झाले उडीद वडे आणि चटणी नक्की कमेंट करून सांगा मला. आणि तुम्ही पण कशा पद्धतीने सा करता ते पण नक्की कळवा मला. तर आता दिलेले मी इशूला आणि हर्षूला, तर दोघंजणं बसून आता खाता येत इथं.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर. जय जय राम कृष्ण हरी माऊली.